नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या तर असं दिसते की जर मान्सूनमध्ये थोडासा खंड पडलेला आहे, तरी पण स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता पडण्याची शक्यता आहे. कारण हे बंगालच्या उपसागरामधून एक पावसाचे ढग उद्यापर्यंत पोचवायची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये आणि पावसाला सुरुवात व्हायची शक्यतासुद्धा पूर्व महाराष्ट्राकडून दिसून येते. जी चक्राकार स्थिती होते ते आता दिल्लीहून ते परत पाकिस्तानाकडे रवाना होईल. त्यामुळे ते चक्राकाराच्या प्रभावाखाली बाष्प वाढलं गेलेलं आहे तिकडं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीतून कोकणपट्टीत हलका पाऊस आहे. सांगली, गोकाक, हुबळी ह्या साईडला पावसाची शक्यता कमीच आहे. रत्नागिरी, दापोली, कोकणपट्टीत हलकासा मध्यमसा पाऊस आहे सातारापर्यंत. आणि सोलापूर पट्ट्यात थोडासा पावसाची शक्यता, हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. मुंबई, पालघर, नाशिकला सुद्धा पावसाची शक्यता म्हणजे हलकीशी पावसाची शक्यता आहे. नगर आणि छत्रपती संभाजीनगर ह्या भागात सुद्धा पावसाची उघडीप असल्यासारखे वाटते. सुरत, पालघर, वलसाड, नंदुरबार, जळगाव परिसरात हलक्या पावसाची शक्यता आहे. मालेगावला पावसाची उघडीप दिसून येते. जळगाव, अकोला, अमरावतीला पावसाची शक्यता हलकीशी वाटते. मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणारचा दक्षिण भाग, लोणार परिसर, पुसाड परिसर पावसाची शक्यता नाही आहे रात्रीतून. बीड, लातूरला पावसाची शक्यता नाही आहे. अकलूजला पण नाही आहे. सोलापूरला, बिदरला आणि नांदेडच्या साईडला थोडासा हलक्या पावसाची शक्यता दिसते. अकोला, अमरावती या भागातून थोडीशी हलक्याच्या पावसाची शक्यता दिसते. लोणारला वगैरे ते पावसाची शक्यता आता नाहीच आहे. तर जर बघायला गेलं तर नांदेड, आदिलाबाद या साईडला सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. एकंदरीत रात्रीतून पावसाची शक्यता कमी अधिक झाला तर रात्रीतून हलक्याशा पावसाची शक्यता अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापशी, गडचिरोली ह्या भागातून होईल असं दिसत आहे. एकंदरीत उद्याचा अंदाज पाहायला गेला तर ह्या भागातून पूर्व विदर्भाच्या साईडनं पावसाची शक्यता थोडीशी वाढतेली दिसते आणि कोकणात हलका मध्यमसा पावसाची शक्यता दिसून येते. एकंदरीत स्थानिक वातावरण उद्या बनण्याची शक्यता आहे. जागोजागी गडगडाटी वातावरण तयार झाल्यासारखा भास उद्या होणार आहे. सोलापूर, विजापूर साईडला हलकीशी गर्जना होईल असं वाटतं. अहमदनगर, बीड, लोणार ह्या साईडला सुद्धा हलका म्हणजे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा सविस्तर मॉडेलनुसार पाहूया काय होतंय ते. चंद्रपूर, गडचिरोली, कापशी, कांकेर, रामगुंडम, बिजापूर, जगदलपूर हलका ते मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि इकडे गोंदिया, नागपूर, वर्धा ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि नैनपूर, चंद्रवाराला हलकं मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. अकोला, पुसाळ, आदिलाबाद, अमरावती, अकोला, नागपूरचा परिसर आहे. हलक्याच्या पावसाचे स्थानिक वातावरण बनून पडण्याची शक्यता उद्या बनत चाललेली आहे. लोणार, पुसाळ, आदिलाबाद, नांदेड, बीड ह्याही भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता तिथंसुद्धा आहे. इकडे नंदुरबार, जळगावला, अकोल्याला सुद्धा स्थानिक वातावरण बनून लोणार साईडला पाऊस पडायची शक्यता आहे. नाशिक परिसरात सुद्धा तीच परिस्थिती आहे. मालेगाव, छत्रपती संभाजीनगरला हलक्यासा पावसाची शक्यता वाटते. इकडं पुणे, साताराचा पश्चिम भागातून सुद्धा पावसाची शक्यता बऱ्यापैकी आहे. अकोला, सोलापूर, लातूर, बीड, नगरचा काही भाग स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. वलसाड, नाशिक, पालघर, मुंबई ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता उद्या म्हणते. मालेगावला पावसाची शक्यता हलकीशी वाटत आहे. पुणे, दापोली, सातारा, सांगलीचा पश्चिम भाग, कोल्हापूर ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता उद्या स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाढते. गोवा, रत्नागिरी ते पणजी भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. स्थानिक वातावरण बनेल. विजापूर, गोकाक, बागलकोट, हुबळी, कोप्पल या भागातून सुद्धा हलक्याच्या काहीशा मध्यम सरी याची शक्यता आहे. सांगली भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता वाटते. धन्यवाद.